मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व समाज बांधवांना माझ्याकडून, कळमनुरी विधानसभेकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
कोणाची कोणाची पतंग पार केली?
काय, कळमनुरी मतदारसंघामध्ये टारफे, मगर, मस्के सगळीच पार झाले. आता 2029ला त्याच्याकडे काही ढिलाई राहिली नाही आणि पतंगही राहिला नाही. त्याच्यामुळं सगळं सबसुडूप. काँग्रेसही गेलं, शरद पवारांची राष्ट्रवादीही गेली, सगळेच गेले, काहीच राहिलं नाही आता. काही राहिलं का रे पोरो?